विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनाला जागा देताना एक मालवाहू ट्रक थेट रस्त्याखाली घसरून नाल्यात पडल्याची घटना शुक्रवारी दुपारी घडली. मिळालेल्या माहितीनुसार एक मालवाहू ट्रक आपल्या मार्गाने जात असताना समोरून येणाऱ्या वाहनाला साईड देण्याचा प्रयत्न करीत होता, परंतु हा रस्ता अत्यंत अरुंद असल्यामुळे ट्रक चालकाचा वाहन नियंत्रणात ठेवताना अडचण आली आणि ट्रक अचानक रस्त्याच्या खाली घसरत थेट नाल्यात कोसळला. या अपघातात ट्रक चालक जखमी झाला. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत करत त्याला बाहेर काढले आणि रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि पोलिसांनी वाहतूक सुरळीत करत परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान स्थानिक नागरिकांनी या रस्त्याच्या अरुंद अवस्थेबाबत प्रशासनाकडे अनेकदा तक्रारी केल्याचे सांगितले आहे. दोन वाहनांना एकाच वेळी जाण्यासाठी पुरेशी जागा नसल्यामुळे वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. हा अपघात हा याच समस्येचा परिणाम असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. आता प्रशासन या रस्त्याच्या रुंदीबाबत कोणती पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.